नमस्ते, मी योगेश कुटे, LetsUpp खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील महापालिका, जिल्हा परिषद आणि नगर परिषदा यांच्या निवडणुकांचं वेळापत्रक केव्हा जाहीर होणार याकडे राज्यातल्या सर्व राजकीय कार्यकर्त्यांचं लक्ष लागलेलं आहे. पण या निवडणुकीमध्ये असा काही ना काहीतरी तांत्रिक घोटाळा किंवा असा अडथळा निर्माण करून ठेवतात की सगळंच मुसळ केरा जातं की काय, अशा प्रकारचं वातावरण तयार होतं. आज अशाच प्रकारची याचिका आज सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेली होती. या याचिकेनुसार अशी मागणी करण्यात आलेली होती की जी काही प्रभाग रचना किंवा जी गट आणि गणरचना आहे ती जी महाविकास आघाडी सरकारने केलेली होती 2022मध्येच 2020च्या कायद्यानुसार ती कंटिन्यू ठेवावी आणि त्यानुसारच obc आरक्षण द्यावं. खरं तर या मागणीमध्ये नवीन काहीच नव्हतं. या मागणीमध्ये सर्वोच्च न्यायालयात देखील नवीन मांडणी कोणतीच करण्यात आलेली नव्हती, कारण मे महिन्यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं अतिशय सुस्पष्ट असा निकाल दिलेला आहे. हा निकाल असा आहे, जेव्हा शिंदे आणि फडणवीस सरकार सत्तेवर आलेलं होतं त्यावेळी जी प्रभाग रचना झालेली होती त्या प्रभाग रचनेला अनुसरूनच नवीन प्रभाग रचना असेल अशा प्रकारचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले होते. याच आदेशामध्ये असं म्हटलेलं होतं की obc आरक्षण देखील आता ज्या पद्धतीने लागू आहे त्याच पद्धतीने लागू राहणार आहे. म्हणजे 27% जो ओबीसीचा राज्याचा जो कोटा आहे तो संपूर्ण कोटा प्रत्येक नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो किंवा महापालिकेला लागू होणार आहे. आता इतके स्पष्ट आदेश असताना आणि दुसरीकडे सप्टेंबर 2025च्या आत निवडणुका घ्या असे आदेश असताना देखील याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे खोडा घालण्यात येत आहे. आणि अशी जी याचिका होती ही याचिका यासाठीच होती की आता तर कुठे पुणे महापालिकेचा जो प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा आहे तो सरकारला सादर झालेला आहे, जो नव्या नियमानुसार आहे, जो नव्या रचनेनुसार आहे. आता जर पुन्हा सर्वोच्च न्यायालयानं जुन्या प्रभाग रचनेनुसार आरक्षण द्या अशी जर मागणी मान्य केली असती तर आत्ताचं सगळं मुसळ हे केरात गेलं असतं. पुन्हा त्यामुळे प्रशासक राज हे कंटिन्यू राहिलं असतं. आतापर्यंत राज्यातल्या काही प्रमुख जर महापालिका पाहिल्या, मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड किंवा या महापालिकांमध्ये जवळपास 3.25 वर्षे झालेली आहेत, त्या ठिकाणी लोकनियुक्त प्रतिनिधी नाही आहेत. कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तर जवळपास 5 वर्षाहून अधिक कालावधी झालेला आहे की ज्या ठिकाणी लोकनियुक्त प्रतिनिधी नाही आहेत. खरोखर लोकशाहीची क्रूर चेष्टा आहे. मात्र कुणीतरी आपले राजकीय इप्सी साध्य करण्यासाठी अशा प्रकारच्या याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये किंवा उच्च न्यायालयामध्ये दाखल करतात, त्यातनं या सगळ्या प्रक्रियेला खोडा बसतो. खरं तर सर्वोच्च न्यायालयाने याआधीच ठाम भूमिका घ्यायला पाहिजे होती की जर घटना दुरुस्ती झाली आहे आणि दर 5 वर्षानंतर कोणत्याही परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेणं हे घटनेनं बाध्य केलेलं आहे. मात्र त्याकडे गेल्या 4-5 वर्षांपासून दुर्लक्ष झालेलं आहे. आता कार्यकर्त्यांना असं वाटत आहे, आता कुठे कार्यकर्ते तयारीला लागलेले आहेत, पण प्रत्यक्षामध्ये अजूनही त्यांच्या मनामध्ये धाकधूक आहे. मला वाटतं सर्वोच्च न्यायालयानं आज फार काही सुनावणी झालेलीच नाही. ज्या प्रकारच्या बातम्या आलेल्या आहेत त्या प्रकारच्या जर बातम्या पाहिल्या की जणू काही सर्वोच्च न्यायालयाने काहीतरी वेगळे आदेश दिलेले आहेत, सर्वोच्च न्यायालयामध्ये काहीतरी फार वेगळं काहीतरी घडलेलं आहे, असं अजिबात झालेलं नाही. जी याचिका आलेली होती ती 2 ते 3 वाक्यांमध्ये न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी फेटाळून लावलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे, याबाबत आम्ही मे महिन्यातच स्वयंस्पष्ट आदेश दिलेले आहेत, त्यामुळं या याचिकेची गरज नाही, असं म्हणून ही याचिका अक्षरशः न्यायालयानं काही सेकंदामध्ये निकालात लावलेली आहे. पण वातावरण निर्मिती अशी काहीतरी झालेली आहे की जणू काही न्यायालयानं नव्याने आदेश दिलेले आहेत, नव्याने obc आरक्षण करा असं काहीतरी म्हटलेलं आहे. हे सगळं आधीच ठरलेलं आहे आणि जे आधीच ठरलेलं आहे तेच पुढे कंटिन्यू करायचं आहे. जो आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे त्याची फक्त अंमलबजावणी राज्य निवडणूक आयोगाला करायची आहे. पण आता आपण जर पाहिलं तर राज्य निवडणूक आयोग देखील आता याबाबत आस्ते कदम जात आहे की काय अशी शंका आता अनेकांना येऊ लागलेली आहे. सप्टेंबर अखेरीस निवडणुका घ्या असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं होतं, पण त्याच्या पुढचं एक वाक्य होतं, जर याच्यामध्ये काही तुम्हाला मुदतवाढ वगैरे जर हवी असेल तर त्याबाबत राज्य निवडणूक आयोगाला अधिकार देण्यात आलेले होते. आणि याच वाक्याचा आधार मला वाटतं राज्य निवडणूक आयोग घेत आहे. आता गणपतीचा मोसम रिपीट, आता गणपती उत्सव आलेला आहे. या गणपती उत्सव हा ऑगस्ट अखेरीस होणार आहे, त्यामुळं ते एक कारण राज्य निवडणूक आयोगाला मिळालेलं आहे. आता जर पाहिलं तर आता जे वातावरण दिसत आहे किंवा आता ज्या पद्धतीची तयारी राज्य निवडणूक आयोग करत आहे त्यानुसार राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या यांच्या निवडणुका आधी होतील, त्यानंतर महापालिकांच्या निवडणुका होतील. आता नगरपालिकांच्या निवडणुका केव्हा होतील याची देखील चाचपणी राज्य निवडणूक आयोग करत आहे. पण महापालिकांच्या निवडणुकांसाठी डिसेंबरचा कालावधी उजाडेल असे सगळेजण बोलत आहेत. खरं तर राज्य निवडणूक आयोगाने अतिशय वेगानं त्वरेनं हालचाली करायला पाहिजे होत्या, पण मात्र तशा कोणत्याही हालचाली आता दिसून येत नाहीत. काही प्रमुख महापालिकांचे पुण्यासारख्या, पिंपरी चिंचवडसारख्या प्रभाग रचना या आता राज्य सरकारकडे गेलेल्या आहेत. याच्यामध्ये आणखीन एक मेख किंवा गोम अशी आहे की या प्रभाग रचनेचे अधिकार राज्य सरकारनं आपल्याकडे घेतलेले आहेत, त्यामुळं सत्ताधाऱ्यांच्या सोयीनुसारच ही प्रभाग रचना होणार याच्यामध्ये कोणतंही दुमत नाहीये. खरं तर या आधीची प्रभाग रचना ही राज्य निवडणूक आयोग करत होतं, राज्य निवडणूक आयोगाला ते अधिकार होते, मात्र सरकारनं ते अधिकार राज्य निवडणूक आयोगाकडनं या आधीच काढून घेण्यात आलेले आहेत. तुमच्या सोयीची करा, सरकारच्या सोयीची करा, सत्ताधारी आमदारांच्या सोयीची प्रभाग रचना करा, पण निवडणुका लवकर घ्या, एवढीच खरं तर या ठिकाणी नागरिकांची देखील मागणी आहे. आपण पाहिलं आहे वसई विरार या ठिकाणी जे प्रशासक होते, जे आयुक्त होते, त्यांनी अक्षरशः त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचा बाजार मांडलेला होता. त्यांच्यावर लोकांचं कोणतंही नियंत्रण नव्हतं. ते कसे कारभार करतात आणि कोणाला उत्तरदायित्व त्यांचं आहे याबाबत कोणतीही माहिती जनतेला मिळत नव्हती. निवडणुका झाल्यानंतर, लोकप्रतिनिधी आल्यानंतर जाब विचारण्याची संधी ही नागरिकांना मिळणार आहे. आताचे अनेक प्रशासक, अनेक महापालिकांमधले प्रशासक हे त्या महापालिकांना लुबाडून खाण्याचं काम करत आहेत आणि ही लुबाडणूक जर थांबवायची असेल तर तातडीने निवडणुका होणं गरजेचं आहे. त्यातला प्रमुख अडथळा आज सर्वोच्च न्यायालयाने दूर केलेला आहे. याबाबत जर पुन्हा कोणी याचिका केली तर सर्वोच्च न्यायालयानं अशा याचिका करताना जबर दंड ठोठावला पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते आवर्जून सांगा. पाहत रहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.